काय मोठा काय नाही लक्षात आमच्या पेक्षा कमी मी स्वतः आमदार म्हणून आलेलं आहे डीन ना बोलवा इथे मी पुढे तुमची होती पण चाललंय का सांगा परत दिवस आहे तुम्हाला होती भेंगलोर पेशंट प्रकारतील खुलून जायचं काय झालं ते सांगा मला माहिती तुम्हाला भेटलो तुमच्या वरिष्ठांना भेटलो कोण ते त्यानंतर काय झालं बदल सांग मला मला आता मी काय सोडणार नाही तुम्ही घेतलं ना हॉस्पिटल तुम्ही जबाबदारी आहे ना पण सांग मला आपण हे कोण इंडियन डॉक्टर आपण काय सांगा आता माझ्या माहितीप्रमाणे सिस्टर कुठे इंचार्ज फोन आहे किती आज झाली सांगा डॉक्टर नाही ते आता तो माणूस फोन मिळालाय मला कोण जबाबदार जबाबदार सांगा त्याला आता योग्य ते उपचार न मिळाला तो माणूस मिळाला मृत्युमुखी पडलेला आहे असं काही असू दे तर तुम्ही जातामध्ये आता साडेकर आल होत काय करताना डीन बोलवून घ्यायचं मी नाही मोठा काय नाही रक्षक आमच्या घरी मी स्वतः आमदार म्हणून आलेला आहे डीन ना बोलवा येते मी बघ

तुमच्यामध्ये बदल काहीच ना म्हणत त्या दिवशी आपण गेलो होतो आपण स्वतः आम्ही भेटायला आज मी बोलत किती सांगा मग माझा मूल आणण्याचे की जिल्ह्यातले अनेक कुठं आहेत म्हणजे भूल तज्ञ नसल्यामुळे त्यांचे ऑपरेशन होत नाही अजूनही नाही डॉक्टर बोल बोलवले काल, काल कोणी ना संगीतकारांना बोलवलं संगीतकारांना बोलवलं ना बोलवते मला डॉक्टर ना दांडेकर मुख्यमंत्री आले होते अरे काय तिघांना करून गेले

Una bueno, bola del sistema.